छत्रपती शिवाजी महाराजांना मी प्रथमतः अभिवादन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराच्या प्रती नमन होतो. आपल्या ह्या जुन्नर ऐतिहासिक शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी या जुन्नर शहर वल्लभशेठ बेनके साहेब, दादासाहेब काळे यांच्याबरोबर हा जुन्नर शहर घडवण्याचं काम केलं, असे जे महान व्यक्ती आहेत जे दिवंगत झाले, त्यामध्ये प्रामुख्याने आमचे दिनेश भैया दुबे, विकासजी खोपे, तानाजीराव पवनदास, भाईसाहेब पुरवंत, महेशजी पुरवंत, छायाताई रेणुकदास, C B Gandhi, Khawar member, Mohammed Taqi member, Dattoba Chaudhari आणि आत्ता ज्यांचं निधन झालं ते आपले सर्वांचे तरुण बांधव मयूर संगमनेरकर, त्याचबरोबर सुभाषराव घोणे, मोहनजी दिवेकर, सुमनताई जाधव, माऊलीशेठ बोराडे, मारुतीजी चौरे, वसंतराव कर्डिले, गोविंदजी मोरे आणि आणि असे अनेक लोक ज्यांनी सलीम मेंबर, चांदभाई कुरेशी, नाना शिंगोटे असे अनेक व्यक्ती आहेत की ज्यांनी हा जुन्नर शहर इतिहासामध्ये नोंद घेईल अशा प्रकारचं घडवलेलं आहे. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सौभाग्यवती स्नेहल खोत आपल्या समोर उभा आहे. प्रभाग क्रमांक एक मधून विनायकजी गोसावी आपल्या समोर उभा आहे. विनायक पुढे आहे का गेला? त्याचबरोबर त्यांच्याबरोबर सौभाग्यवती उंडेताई, हा विनायक, त्याचबरोबर सौभाग्यवती उंडेताई हे प्रभाग क्रमांक एक मधून आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वांच्या तरुणांच्या गळ्यातल्या ताई हे आपले उमेदवार आहेत. पुढे प्रशांत. त्याचबरोबर त्याच प्रभाग क्रमांक दोन मध्ये रोहिणी वहिनी गायकवाड हे आमच्या घरातल्या आमच्या वहिनी इथं उभ्या आहेत, मतदारसंघ आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून आपल्या सर्वांचे तरुण मित्र आकिफ इनामदार हे प्रभाग क्रमांक तीन मधून उभे आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर माजी नगराध्यक्ष आणि जुन्या जाणत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदरणीय भारतीताई मेहर उभे आहेत. प्रभाग क्रमांक चार मधून अभिजित दादा रोकडे हे प्रभाग क्रमांक चार मधून उभे आहेत आणि त्यांच्याबरोबर स्मिता वहिनी सुंटले हे प्रभाग क्रमांक चार मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून माजी उपनगराध्यक्ष फिरोजभाई पठाण हे प्रभाग क्रमांक पाच मधून उभे आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमच्या गणेश पातुरकर यांच्या सहभागी होती पातुरकर वहिनी या प्रभाग क्रमांक पाच मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून आपल्या सर्वांचे तरुण मित्र भाऊसाहेब कुंभार हे प्रभाग क्रमांक सहा मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक सहा मध्ये त्यांच्या जोडीला आपण जे उमेदवार पुरस्कृत केलेले आहेत ते वैष्णवी श्याम पांडे हे आपण राष्ट्रवादीने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. प्रभाग क्रमांक सात मधून हरीशजी भवाळकर हे आपले प्रभाग क्रमांक सात मध्ये उमेदवार आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आमच्या सचिनच्या मिसेस तांबोळी वहिनी या प्रभाग क्रमांक सात मधून उभ्या आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून पापा शेठ खोत हे प्रभाग क्रमांक आठ मधून उभे आहेत आणि त्यांच्याबरोबर वैष्णवीताई चतुर हे प्रभाग क्रमांक आठ मधून उभे आहेत. प्रभाग क्रमांक नऊ मधून सना मंसुरी हे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार. क्रमांक नऊ मध्ये मोहम्मद तकी हे मोहम्मद साकी हे प्रभाग क्रमांक नऊ मधून उभे आहेत. आणि प्रभाग क्रमांक दहा मधून वाजिद इनामदार हे इथं उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक दहा मधून आमच्या तोसफ तोसिफ आता यांची मिसेस हिना आता वहिनी कुठे हा या तिथून उभा आहे. असा परिपूर्ण पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. गेले दहा दिवस आपण अत्यंत मेहनत घेतली आहे, कष्ट केलेले आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि लोकांमधला उत्साह जो आहे तो काय वेगळा सांगायची गरज नाही. आज जर काळे साहेब शेवटच्या दिवशी काहीतरी रॅली काढा, नाहीतरी एकत्र कुठेतरी जमा असं सांगेल. सकाळी ठरलं आणि प्रत्येक उमेदवाराने त्यांच्या प्रतिनिधीला फोन केला की परदेशपुरामध्ये अजित काकाच्या घरापाशी आपलं जमा आहे. एका फोनवर जर एवढे कार्यकर्ते जमत असतील तर निकाल निकाल काय वेगळा लागेल हे काही सांगायची गरज नाही. या निवडणुकीमध्ये प्रथमतः मी जेव्हा शहरामध्ये फिरतोय मला सगळीकडे अनुभव येतोय की जिथं जिथं जाईल, ज्यांना ज्यांना भेटेल, उत्स्फूर्तपणे घड्याळाच्या पाठीमागे उभं राहील तर सांगतात, पण एक गोष्ट आवर्जून सांगतात, शेठ निवडणूक आली आहे म्हणून आम्हाला काही वेगळं तुमच्याकडून अजिबात नाही पाहिजे.
आम्हाला कुठं तुम्ही जेवणावर सुद्धा खर्च करू नका, बाकी इतर काही गोष्टी करू नका, पण आमचे देवाचे जे काम थांबलेत ना तेवढेच तुम्ही चालू करा. तुम्ही जे काम केलंय हे उल्लेखनीय तर आहेच, पण ज्यांनी हे आपले काम थांबवलेले आहेत त्यांना आम्ही धडा कधी शिकवतोय, म्हणून तुमच्यापेक्षा आम्हीच दोन तारखेची जास्तीत जास्त वाट पाहतो. आज एक सभा झाली, मोठे नेते आले होते, काळे साहेबांनी सांगितलं कामं आपण एवढी केली आणि तालुक्याच्या लोकप्रतिनिधी काय सांगितलं,
एकशे तेरा कोटी आणले.
हा एकशे तेरा कुठे आणले साहेब.
म्हणजे साहेबांना सांगितलं, मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं माझ्या.
अहो जी कामं थांबवली ती चालू करा, बाकीचं कशाला सांगताय. आणि माझा तर दावा आहे, त्या सभेपेक्षा जास्त गर्दी आमच्या फोनवर इथं जमलेली आहे. अहो एवढंच सांगेल, ठाण्यावाल्या पेक्षा पुण्यावालाच लय भारी आहे. उद्या सकाळी मतदान आहे. आपलं पीक आता उभं केलं, आपण मशागत चांगली केलेली आहे. हे पीक आपल्याला राखायचं काम करायचं आहे. वेगळ्या दिशेने काही जण निवडणूक नेऊ नये म्हणून याचा प्रयत्न आम्ही गेले चार पाच दिवस करतोय. जिथे जिथं टाचणी आणि ठिणगी टाकण्याचं काम केलं तिथं अतुल बेनके हजरच होता. आणि जो काही गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांनी मुद्दाम करत होते ते आम्ही अजिबात होऊन देणार आहे. अहो, या सगळ्या शहरातल्या लोकांचं म्हणणं आहे, हमारा जो परिवार है वो सुकून के साथ जीना चाहिए, बस हमारा यही कहना है. आम्ही जिथे जिथे जन्माला आले त्या धर्माचा आम्हाला अभिमान आहे. प्रत्येक हिंदू बांधवांचा चार मुस्लिम मित्र आहेत, प्रत्येक मुस्लिम बांधवाचा चार हिंदू मित्र आहेत. पण असा एकमेकाचा द्वेष आम्ही कधी करत नाही. अतुल सेठ वो तुम्हारे जैसे राज्य करते करते आहे, अशी ती भावना आहे त्या कुटुंबात. आणि जर काही गोष्टी घडल्या तर त्याचं नुकसान आमच्या घरातल्या महिलाला आणि पुढच्या पिढीला सोसावं लागतं, याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही तसं काय होऊन देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचारच तो आहे की सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे जाणारा पक्ष आहे.
ज्याला त्याला आपल्या धर्माचा अभिमान आहे, मला सुद्धा आहे, पण दुसऱ्याच्या धर्माचा द्वेष करण्याचा अधिकार मात्र या हिंदुस्थानात लोकशाहीमध्ये कोणाला दिलेला नाही.
हिंदू मुस्लिम एकतेचा,
विजय असो.
हिंदू मुस्लिम एकतेचा, हिंदू मुस्लिम एकतेचा.
म्हणून आपल्याला म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेलं स्वराज्य आहे, सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन पुढे स्वराज्य निर्माण करायचं आहे. ते स्वराज्य छत्रपतींच्या विचारासह अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा तुम्हाला सर्वांच्या प्रती विश्वास आहे. तुम्ही सर्व जर इथं मोठ्या संख्येने जमलात, आपल्या आपल्या प्रभागात अजून आपल्याला तिथून जाऊन जे काही लोकांपर्यंत पोचायचं असेल, त्यांच्या काय म्हणणं असेल ते ऐकायचं असेल तर वेळ तुम्हाला द्यावा लागणार आहे, म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही. पण उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति मतदान अधिकाधिक कसं होईल, ते मतदार मतदान केंद्रापर्यंत कसे पोहोचतील याच्याकरता तुम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना ते प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि जेवढे तुम्ही प्रयत्न करणार, निवडून तर सीट आलेच या. मी अनेक पत्रकारांशी बोलत होतो, तिथं आहेत वाणी साहेब आहेत, कडलक सर आहेत, संदीपजी उतरडे आहेत, आमचे इचुबाईचे चिरंजीवित आहेत, त्यांच्यावर बोलतो कसं काय कसं काय. मी नाव स्पेसिफिक सांगणार नाही, पण म्हणले जुन्नर शहरमध्ये एकदा राष्ट्रवादी विजय होणार आणि एकवीस शून्यच करणार आहे, अशी परिस्थिती प्रत्येक ठिकाणच्या. एखाद्या श्रीमंताचं काम नाही झालं पण गरीबाला न्याय देणारा हा पक्ष आहे. अजितदादा पण जेव्हा आले तेव्हा आम्ही त्यांना कुठे घेऊन गेलो तर ते पंचलिंग आणि रोकडे मारुती परिसरा शेजारची वल्लभनगरची झोपडपट्टी आहे, त्यांना हक्काचं घर निर्माण करून देण्यासाठी काय आपल्याला प्लॅन करता येईल. दादा तिथं उतरले, सभेला आले, भाषण करून गेले. पण हीच शिकवण आम्हाला वल्लभ शेठ बेनके साहेबांची आहे. ते कुठे इकडे तिकडे गेले नाही, पण जुन्नर शहरामधला माझा गरीब बांधव पण चांगल्या पद्धतीने पुढे राहायला पाहिजे याच्याकरता दादा तिथं त्या लोकांमध्ये समरस झाले. आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक चांगल्या मार्गाने पुढे जाणार आहे की लोकांनी तर ओळखलेच, पण भविष्याची नांदी म्हणून आपल्याला चांगल्या प्रकारचं आपण सर्वांनी मतदान करावं. जिथे जिथे जे जे प्रश्न तुम्ही सर्वांनी मांडलेले आहेत, मला खात्री आहे की अजित दादा आपल्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. सरकार महायुतीचं आहे, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादांचं एकत्रित सरकार आहे.
जो तो नेता आपल्या परीने काम करतच असतो, पण अजितदादांचं प्रेम इतरांपेक्षा जुन्नरकर आणि तो पुणे जिल्हा असल्यामुळं अधिकच असणार आहे हे कुणी नाकारू शकत नाही. त्याशिवाय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी अजितदादांनी दिलेला असता. तुम्ही सर्वजण इथं आलात, मोठ्या संख्येने एक आठ दहा दिवस चांगल्या प्रकारचा प्रचार केला. तुमच्या समेत मी इथं राहत असताना आता उद्याचे दिवस आपल्याला मतदान चांगलं घडवून आणायचं आहे आणि परवा एक चांगल्या दिशेने विजयोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्याला साजरा करायचा आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सर्व तरुण कार्यकर्त्यांच्या, सर्व आमच्या महिला भगिनींचे, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक मार्गदर्शक ज्यांनी ज्यांनी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं, मी असं प्रत्येक व्यक्तीचं, आदरणीय काळे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
युवक अध्यक्ष सिद्धेश टोले आभार मानतील. त्यांनी आभार मानून झाल्यानंतर ज्यांनी त्यांनी आपल्या प्रभागामध्ये जाऊन आपल्या पुढच्या उद्याच्या मतदानात जे जे काही नियोजन करायचंय त्याच्या प्रकारचं बारकाईने नियोजन करा. फक्त आभार मानतो.
तुमची ही गर्दी उद्याच्या विजयाची शाश्वती आहे एवढंच बोलतो. आणि आपण वेळात वेळ काढून इथपर्यंत आलात, आपलं बहुमूल्य मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देऊन पक्षाचे हात बळकट करावे ही विनंती करतो आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.